हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज होता मंगळवार आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच बघायला मिळणार आहे. सकाळी सकाळी स्मितूला मस्त असा उपमा बनवून दिला आणि त्याच्यानंतर तो गेलेला होता स्कूलमध्ये. स्वयंपाक नंतर करते मी, कारण आता त्याला लवकर जावं लागते साडेसात वाजता. तो साडेआठला जायचा म्हणून मी भाजी पोळी त्याला द्यायची आणि उशिरा पण सुटायचा, पण आता साडे अकरा वाजता तो घरी येतो म्हणून नंतर मग सगळ्यांसोबतच जेवण होते. तर आज बनवायला घेतलेली आहे पाटवडी, कारण ह्या हप्त्यातनं परत भाजीपालाच आला नव्हता म्हणून असंच घरगुती जे काही आहे त्याच्यातच मला सगळं आता करावं लागत आहे. कांदा घेतलेला आहे प्युरी बनवायसाठी, त्याच्यानंतर ना इथे जिरं मोहरीची हलकीशी फोडणी दिली. त्याच्यानंतर जी काही कांद्याची पेस्ट आहे ती याच्यामध्ये टाकून घेतली. कांद्यामध्येच दोन चार लसणाच्या किडल्या टाकलेल्या होत्या मी आणि मसाला भाजून नव्हता घेतला, त्याच्यामुळे ना तेलामध्येच मला जास्त वेळ तो होऊ द्यायचा होता. आणि जे काही मी बेसन भिजवलं आहे त्याच्यामध्ये खूप सारी अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडे थोडे मसाले, बस एवढंच टाकलं. त्यानंतर याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये पण मसाले टाकत आहे. गरम मसाला टाकला, धनिया पावडर, तिखट, हळद, मीठ ह्या सगळ्या गोष्टी टाकून घेतल्या. छान त्याला परतवून घेतलं आणि साधी सिंपल मी भाज्या करत असते. तर तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात त्यासुद्धा कमेंट करून सांगा. ताईंनो, तुम्ही आजकाल कमेंट अजिबात करत नाही आहे. मला माहिती आहे की लगन सराई सुरू आहे, प्लस मुलांचे पेपरसुद्धा सुरू आहे आणि उन्हाळी वाळवणसुद्धा सुरू आहे. तुम्ही त्या सगळ्या गोष्टीमध्ये बिझी असाल, पण मी तुमच्यासाठी वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवत आहे. तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलवर कमेंट करा, जेणेकरून मला खरंच खूप छान वाटते. त्या कमेंटमुळे आणखीन मला व्हिडिओ बनवावंसं वाटते. तर ही एक रिक्वेस्ट आहे माझ्याकडून तुम्हाला. त्यानंतर न पाटवडी अशी छान बारीक हे केली होती मी, लाटून घेतली होती कोपऱ्यावर, कारण जे काही पोळ्या बनवायच्या होत्या त्या मला लवकर बनवायच्या होत्या पटापट करून. आणखीन आज मला cleaning करायची होती, त्याच्यासाठी म्हटलं कोरपाट जे आहे ते खराब होईल, परत धुवावं लागेल आणि लवकर वाळत नाही लाकडाची वस्तू, म्हणून ना कोपऱ्यावर करून घेतल्या आहे. छान अशा बारीक वड्या पाडल्या, एका साईडला ग्रेव्ही फोडणी दिलेली आहे, त्याला पाणी छान असं उकळतपर्यंत ठेवून दिलं साईडला. तोपर्यंत पोळ्यासुद्धा बनवायला घेते मी आणि लगेचच कणिक भिजवून पोळ्या टाकते. हे तर आता सगळ्यांना माहिती आहे, कारण कणिक जी आहे ना ती खूप लहरते माझ्या हातातून. तर आता पटकन इकडे पोळीसुद्धा बनतच होती, तर पाणी उकळलं. म्हटलं जास्त वेळ ठेवण्यात काही अर्थ नाही आहे, कारण जे डबे आहेत ना पाठीमागे फ्रीजच्या वरची रॅक, ती मला आज क्लीन करायची आहे. आपला ओटा जो आहे तो काल क्लीन झाला, पण ती रॅक जी आहे ना ती राहून गेली आणि इतकं अस्ताव्यस्त किचन दिसत आहे एवढ्यामध्ये. आणि रोज विचार करते की मी डीपली cleaning करेल, डीपली cleaning करेल, पण ते काही शक्य होत नाही.
त्यांना कामं करता करताच खूप उशीर व्हायचा आणि मधातच स्मितूला लागलेल्या होत्या सुट्ट्या, त्याच्यामुळे तर आणखीनच तो सगळा उशीर व्हायचा. आणि आता तर असं झालेलं आहे की तो लवकर जातो, परत लवकर येतो. तर त्या गोंधळामध्ये असा विचार केला की एक दिवस जर मी पूर्ण दिवसभर जर कामच करत बसेल तर त्यांना आणायला किंवा नेऊन द्यायचं असेल तर ते कसं मी मॅनेज करेल, म्हणून ठरवलं की असं पार्ट पार्टमध्ये करायचं, जेणेकरून जास्त वेळ होणार नाही, म्हणजे पूर्ण दिवसही जाणार नाही. आणि ज्या दिवशी किचनची डीप cleaning करायची म्हटलं ना त्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ येत नाही, त्या दिवशी तर येत नाही, त्याच्या दुसऱ्या दिवशी येत नाही, मग परत गॅप होते. त्याच्यामुळे ना म्हटलं की पार्ट पार्टमध्ये करते आणि तुम्हालासुद्धा शेअर करते की कसं करत आहे मी. तर सगळ्याच ए टू झेड भरण्या ज्या आहेत त्या काही काही स्वच्छ होत्या, पण म्हटलं डीपच करायचं आहे तर सगळ्याच घासून घेते, म्हणून आता सगळे इथे उचलून घेत आहे. आणि इतकं पाट्यांवर कॉक्रोच होते मेलेले, म्हणजे इतकं ते असते ना आपल्याला की दुर्लक्ष केलं की दिसतच नाही कुठलीच गोष्ट व्यवस्थित, त्याच्यासारखं झालं. तर एका पाटीवर पूर्ण कॉक्रोच जो आहे तो पूर्ण असा बारीक सूक्ष्म कणे त्याचे पडलेले होते, एवढा तो तिथेच मरून पूर्ण त्याचे तुकडे तुकडे झालेले होते, एवढं ते खराब झालेलं होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी रोज आपल्याला दिसत नाही, पण त्या बघतच राहावं लागते. तर आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे धुळीचा तर काही प्रश्नच नाही, धूळ तर इतकी येते, पाऊस पडल्याशिवाय धूळ काही कमी होणार नाही. तरी पण विचार केला की पावसाळा लागायच्या आधी तर एक वेळा किचनची cleaning होतेच, पण त्याच्या आधी अशी टप्प्याटप्प्यामध्ये मी रोज आता थोडी थोडी cleaning करणार, जेणेकरून पूर्ण किचन जे आहे ते जास्त लोड न घेता स्वच्छही होईल आणि आपलाही मनस्ताप वाचेल. इथेच खाली किचनमध्ये जर घेऊन बसली असती तर परत प-, जे काही खाली झालेले डबे आहेत ते मला बाहेर घासायला न्यावंच लागले असते, कारण प्लास्टिकचे डबे घासायला खूप वेळ लागतो, स्टीलचे डबे घासायला तेवढा वेळ लागत नाही, कारण प्लास्टिकच्या डब्यांवर खूप चिकटल्यासारखा थर जमा राहते आणि घासायला खरंच खूप वेळ लागते, स्टीलचे पटापटा होऊन जाते. म्हणून विचार केला की मागच्याच साईडला जाते, तिथेच बसते, एक एक चाळणीसुद्धा मारून घेते. आणि ना ही जी डाळ आहे ना मुंगाची छिलकेवाली, तर ही स्मितूच्या रिधूच्या जन्माच्या वेळेस मला अंगणवाडीतून मिळालेली होती, तर ती तशीच वाळू घालून डब्यामध्ये ठेवणं ठेवणं चालू आहे. त्याच्यामुळे एक दोन मला त्याच्यामध्ये आता किडे दिसले, तर आता काहीतरी वाळवून छान त्याला चांगली राहिली तर बरं, नाही राहिली तर गाईवाल्याला देऊन द्यावं लागेल, तर चांगली जर राहिली तर त्याच्या काही काही करून ते वापरून टाकावं लागेल. तर इथे ना मी जेव्हा ही डीप cleaning करते तेव्हा अशा पद्धतीने करत असते, जे साहित्य वाळवायचं आहे ते वाळवायसाठी टाकते आणि जे साहित्य जसं जिरं मोहरी झालं या गोष्टी काही तेवढ्या वाढवावं लागत नाही, तर ह्या अशा पेपरमध्ये मी बांधून ठेवते, जेणेकरून मग तिथलेच घ्यायचं आणि तिथेच मग डब्यांमध्ये वाळलेले जे डब्बे राहते रिकामे झालेले चांग-, चांगले स्वच्छ झालेले त्याच्यामध्ये मग ते टाकून द्यायचं.
अशा पद्धतीने मी ना जी काही किचनची cleaning आहे ना ती करत असते. तर इथे ना तुम्हाला घमिल्यामध्ये डब्बे दिसत असेल, दिसायला ते डब्बे वीस पंचवीस आहे, पण इतकं त्याला वेळ लागलं कारण खूप वेळ जातो ह्या गोष्टीमध्ये. आणि जसं म्हटलं स्टीलपेक्षा प्लास्टिकला जास्त वेळ लागतो, तसंच माझ्याही बाबतीत आज झालं आणि पूर्ण ऊन जे आहे ना ते डोक्यावरून गेली. तुम्हाला व्हिडिओ हा दहा मिनिटाचा जरी येत असेल ना, पण इतका वेळ लागला त्या गोष्टीला. पण असो, मला cleaning ही करायचीच होती. डीपली cleaning करणं होत नाही आहे, त्याच्यामुळे ना असं टप्प्याटप्प्यामध्ये मी ठरवलं आणि त्या दोन दिवस झाले आता त्याच्याच मागे लागलेली आहे. कारण मधामध्ये उन्हाळी वाळवण सुरू होतं, परत उन्हाळी वाळवण करायचंच आहे, कारण Smitu घरी होता तेव्हा तर झालंच नाही शक्य. मधामधात खूप सारा आभाळ पण होतं, त्याच्यामुळे पण मी स्टॉप ठेवलं. आणि आपल्या काही अडचणी असते तर ते जे पापड वगैरे आहे ते पूजेला लागतात, म्हणून मग त्याच्यासाठीही स्टॉप झालं आणि एक्झाम वगैरे होऊ दिली. मग आता करेल मी परत दोन चार दिवसामध्ये चालू. मला कोणत्या उड उन्हाळी वाळवणीच्या पदार्थ बघायचे आहे ते कमेंट करून सांगा, कारण आता जसं ट्रेंड चालू आहे उन्हाळी वाळवणाचा, तर तेच तेच पदार्थ ना बघायलाही तुम्हालाही चांगलं वाटतं आणि तुम्हीही त्या गोष्टी करत असाल. आणि ना आज दुपारी मी एका ताईची कमेंट बघितली की ताई किती रुपये किलो हे तुम्ही द्याल म्हणून, असं बनवून द्याल काय असं वगैरे म्हणून. पण माझे बाळं इतके छोटे आहे आणि त्या गोष्टीचा मी कधीच भविष्यात विचार करणार नाही, कारण ह्या सगळ्या जेव्हा गोष्टी आपण करतो ना तेव्हा आपल्या हाताखाली बऱ्याचशा जणी लागतात किंवा मग खूप सारे जणं घरामध्ये पाहिजे तेव्हा त्या गोष्टी शक्य होते, पण कुठे कुठे कोणाला कोणाला शक्य होते. तर इथे ना काही डब्बे होते ते रिकामे माझे करून जे आहे ते झालेले होते. आणि अशा पद्धतीने मी निरम्याच्या पाण्यामध्ये जे काही आपला सर्फ असते कपड्यामध्ये आपण वापरतो त्याच्यामध्ये मी भिजत घालून ठेवले आणि गॅस ओट्याची cleaning करायला गेली, कारण तिकडे ओट्यावर पण पसारा होता आणि उन्हामध्ये जशी ऊन तापली जास्त वेळ जर ठेवलं तर पटकन ते चांगलं होते, म्हणून ते वाळूसुद्धा घालून ठेवलेलं आहे. म्हणजे दुपारीच मी आता डब्बे वगैरे वाळले की लगेच ते भरून ठेवायला बरं पडते, कारण संध्याकाळी थोडासा नळाचा हा गोंधळ असतोच. तर इथे ना जाळकेसुद्धा दिसत होते, कारण पाट्या होत्या इथे ठेवून. आणि खूपदा विचारलं गेलं की हे काचं कसे लावून घेतले, पण ते काचं नव्हते, त्या पाट्या होत्या, त्या मी तुम्हाला लावताना दाखवणार पुढच्या व्हिडिओमध्ये की ते कशा कशा आहे म्हणून, कारण खूप साऱ्या जणींना तसे प्रश्न होते. तर इथे ना आता ह्या सगळे जे भांडे आहे, ही जी रॅक आहे याची ठेवायची ती सुद्धा मी घासून घेत आहे. आणि या जेव्हापासून मी रॅक वगैरे बोलवल्या आहे ना स्टीलच्या, तेव्हापासून खरंच खूप छान ऑर्गनाईज राहते, त्याच्यामध्ये कुठलीही वस्तू इकडे तिकडे होत नाही, बरोबर आपण तिथली वस्तू तिथेच ते ठेवून देतो. आणि लगेचच मग भांडे वगैरे झालं की मला मागच्या साईडला जाऊन ते डब्बे पण क्लीन करायचे आहे, पण त्याच्या आधी घरातलं पण सगळं पटापटा झालं की चांगलं वाटते. आणि खास करून जेव्हा गॅस ओटा आपला क्लीन नाही राहत ना तेव्हा त्याच्यातच मन राहते की ते क्लीन करायचं आहे, कारण किचनमध्ये सगळ्यात जास्त वेळ लागणारा जर कुठं वेळ असेल तर स्वयंपाकापेक्षा गॅस ओटा क्लीन करायला मला वेळ लागतो, कारण इकडली वस्तू तिकडे ठेवा, तिथून परत इकडे उचलून ठेवा, आणि छोटा असल्यामुळे कसं होते ना तिथल्या तिथेच ते ॲडजस्ट करावं लागते. आणि त्यातल्या त्यात आज खूप दिवसानंतर तुम्हाला तिथे बकेट दिसत असेल तर काल नळं खूप कमी आले म्हणूनच डब्बे आहे ना प्लास्टिकचे घासायला काढले मी, ते मागच्या साईडला नेले कारण वेळ भरपूर लागतो आणि सोबतच इथे पाणी नव्हतं टंकीमध्ये आणि आहे ते पाणी फक्त आता पाण्या पिण्याचं पाणी जे असते आरोमध्ये येते कनेक्शन, त्याच्यासाठी लागणार होतं. म्हणून मग असं मी काहीतरी जुगाड करत असते. म्हणते ना की जशी परिस्थिती असली तशी निभावून घ्यायची, ते माझ्यामध्ये एक आहे आधीपासून की जसं असेल त्याच्यातच ते सगळं करत करत न्यायचं. तर इथे बघू शकता जेव्हा सर्फमध्ये टाकून ठेवतो ना आपण असे झाकणं वगैरे, इतकं इझिली ते निघून जाते की जास्त एफर्ट्स घ्यायची आपल्याला अजिबात गरज पडत नाही. आणि दोन चार बरण्यांचे ना थोडेसे मला हे काढायचे होते कवर, त्याच्यामुळे मी त्याच्यात पाणी टाकून ठेवलं आणि ते संध्याकाळी परत करणार, कारण ऊन खूप झालेली होती. एवढ्या तापलेल्या उन्हात बसणं अशक्य आहे, कारण इतकं उन्हाळा तापत आहे ना. तुमच्याकडे आहे का हेही कमेंट करून सांगा. आणि माझी आयडिया कशी वाटली kitchen cleaning च्या बाबतीत हे सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. इथे डब्बे घासून वाळू घालून एखादी तास झाला असेल जवळजवळ. तर आता त्याला सरळ मी करून ठेवते जेणेकरून दोन्ही साईडनी ते जे डब्बे आहे ना मस्त असे खणखणीत वाळते. आणि जेवणसुद्धा आता बाकी होतं, त्यांना वगैरे जेवण देऊन दिलं होतं कारण माझं होतपर्यंत बराच वेळ होणार होता. तर आजचा जो काही छोटासा व्लॉग आहे तो खूप छोटा झाला, त्याबद्दल क्षमस्व. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.